शेगावमध्ये आषाढी एकादशी आणि मोहरमच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस सज्ज. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांचे होमगार्डना मार्गदर्शन. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणारे शेगाव येथील संत गजानन महाराज मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. जे भक्त पंढरपूरला विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जाऊ शकत नाहीत, ते या दिवशी शेगावमध्ये संत गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. याच काळात मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण मोहरम देखील साजरा केला जात असून मोहरमची मिरवणूक ही मोठ्या प्रमाणावर निघत असल्याने शहरात मोठी गर्दी वाढण्याची शक्यता आहे. ही दोन्ही पार्श्वभूमी लक्षात घेता शेगाव शहरातील गर्दीच्या प्रमुख चौकामध्ये होमगार्डच्या जवानांची ड्युटी लावण्यात आली आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि शांतता राखण्यासाठी ही तयारी करण्यात आली आहे. गर्दीच्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण, शिस्तबद्ध मिरवणूक, भाविक व नागरिकांच्या हालचाली सुरळीत पार पाडाव्यात यासाठी शेगावचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी होमगार्डना सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देताना सांगितले की शांतता राखणे, गर्दीवर नियंत्रण ठेवणे आणि आपत्कालीन प्रसंगी योग्य प्रतिसाद देणे हे आपले प्रमुख उद्दिष्ट आहे. यावेळी होमगार्ड कर्मचाऱ्यांना कर्तव्यस्थळी दक्ष राहण्याचे, नागरिकांशी सौजन्याने वागण्याचे आणि मिरवणूक मार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस व होमगार्ड यांच्या संयुक्त नियोजनामुळे शेगाव शहरात कोणतीही अनुचित प्रकार घडू न देता सण व उत्सव शांततेत पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.